मुंबईत एकूण विधानसभेच्या छत्तीस जागा आहेत, त्यापैकी बावीस जागांवरती जी आत्ता बातमी हाती आलेली आहे काही मिनिटापूर्वीच, त्यामध्ये बावीस जागांवरती उबाठा गटाने आपला दावा सांगितलेला आहे आणि बावीस जणांची ती यादी, मुंबईत बावीस जणांची यादी उबाठा गटाने जाहीर केलेली आहे आणि प्रसारमाध्यमांना ती यादी त्यांनी पुरवली सुद्धा आहे. म्हणजे कुठच्याही प्रकारची प्रेस कॉन्फरन्स त्यांनी घेतलेली नाही आहे. नॉर्मली जेव्हा असं होतं की तुम्ही एखाद्या आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये असता तेव्हा तो धर्म तुम्ही पाळता, तुम्ही एखादी पत्रकार परिषद घेता आणि त्यामध्ये मुंबईत अमुक पक्षाला किती, दुसऱ्या पक्षाला किती, तिसऱ्या पक्षाला जागा किती, किंवा संपूर्ण राज्यापुरतं बोलायचं झालं तर राज्यामध्ये कुठच्या भागात कुठच्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि तिकडे जर का संभाव्य त्यांचे उमेदवार किंवा विद्यमान जे काही आमदार असतील तर ते आमदार नेमके कोण कोण आहेत आणि त्यांनाच पुढे तिकीट दिलं जाणार आहे का वगैरे असं सगळं त्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं जातं. इथे मात्र तुम्हाला आठवत असेल काही दिवसांपूर्वी Congress ने एक सर्वे केला होता आणि त्या सर्वेनुसार Congress ने मुंबईमध्ये साधारणपणे एकशे पंचवीस जागांची, माफ करा राज्यामध्ये एकशे पंचवीस जागांची मागणी केली होती. राज्यामध्ये विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत आणि एकशे पंचवीस जागांवरती Congress ने जो सर्वे केला होता त्यानुसार Congress चे उमेदवार विजयी होतील असा एक तो सर्वे होता आणि तो सर्वे Uddhav Thackeray यांना मुख्यमंत्री पदाची जी स्वप्न पडत होती ती स्वप्न, त्या स्वप्नांचं काउंटर म्हणून Congress ने तो सर्वे केलेला होता आणि त्यानंतर Congress ने हा दावा केला होता की एकशे पंचवीस जागांवरती आमचे उमेदवार निवडून येतील. महाविकास आघाडीचं एक समान सूत्र आहे जे काही दिवसांपूर्वी, एक दोन दिवसापूर्वी शरद पवारांनीही त्या वाक्याची री ओढली होती की ज्याचे जास्ती आमदार निवडून येतील ज्या पक्षाचे त्यांचाच मुख्यमंत्री असेल आणि त्याला शरद पवारांनी आणि Nana Patole दोघांनी सहमती दर्शवली होती आणि त्यामुळे कुठेतरी असं वाटलं होतं की उद्धव ठाकरेंचं जे स्वप्न आहे मुख्यमंत्रीपदाचं त्याला हा शह दिलेला आहे. तर त्याला आता शह शह म्हटला की त्याला काटशहसुद्धा येतोच. तर हा काटशहाचा प्रयत्न आहे की महायुती महाविकास आघाडीचा जो धर्म आहे तो आघाडी धर्म न पाळता आता उद्धव ठाकरेंनी मुंबईत छत्तीसपैकी बावीस जागांवरती आपला दावा जो आहे तो दावा सांगितलेला आहे. त्यामुळे आता Uddhav Thackeray यांनी हे दबावतंत्र म्हणजे उलटा जो बाण आहे तो Congress च्या दिशेने सोडलेला आहे का असं डाऊट यावा असं जी यादी आहे उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेली संभाव्य मुंबईतल्या उमेदवारांची यादी ती पाहिल्यावरती आपल्याला मिळतं. त्याच्यामध्ये विलास पोतनीसांचं नाव आहे पण ते आता एम एल सी असल्यामुळे त्यांना तिकीट कितपत मिळेल असं मला डाऊट आहे. विनोद घोसाळकर एक खूप मोठं नाव आहे जे दहिसरला काही वर्षापूर्वी जे आमदार होते, आता सध्या तिकडचे आमदार भाजपच्या मनीषा चौधरी आहेत, पण विनोद घोसाळकर यांना ही जागा मिळणार दहिसरची हे जवळपास निश्चित झालेलं होतं. वरळीतनं पुन्हा एकदा आदित्य ठाकरे लढणार वरळीची सीट हे सुद्धा निश्चित होतं. अजून एक अमोल कीर्तीकर जे जोगेश्वरीला आपण सगळ्यांनी बघितलेलं होतं की काय लोकसभेला झालं होतं आणि अवघ्या काही मतांच्या फरकाने ते हरलेले होते, त्याच अमोल कीर्तीकरांना पुन्हा एकदा विधानसभेची वारी करायला दिली जाऊ शकते ही शक्यता आहे. अनेक बावीस नावं आहेत पण बावीसच्या बावीस नावं मी तुमच्यासमोर वाचणार नाही आहे. त्यानंतर वरुण सरदेसाई वांद्रे पूर्व इथे मात्र उबाठा आणि अजित पवार गट, कारण जिशान सिद्दीकींनी अजित पवार गटात नुकताच प्रवेश केलेला आहे, त्यामुळे इथे एक ही लढत जी आहे ही लढत पाहायला, थेट लढत पाहायला मिळू शकते असा अंदाज आहे. बाकी किशोरी पेडणेकरांना भायखळ्यातनं जागा दिलेली आहे. त्यानंतर सुनील राऊतांना विक्रोळीतनं जागा जे संभाव्य ही जी यादी आहे त्या यादीमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. तर अशी एकंदरीत ही बावीस लोकांची जी जी यादी आहे ती यादी Uddhav Thackeray गटाने प्रसिद्ध केलेली आहे आणि ती यादी पुरवली आहे म्हणा मीडियाला, कारण कुठल्याही प्रकारची पत्रकार परिषद, मी मगाशी जसं सांगितलं की कुठल्याही प्रकारची पत्रकार परिषद त्यांनी घेतलेली नाही आहे, पण ही जी बावीस नावं आहेत ही बावीस नावं त्यांनी थेट डिक्लेअर करून टाकलेली आहेत. म्हणजे महाविस महाविकास आघाडीचा जे एक धर्म असतो, कुठल्याही आघाडी किंवा युतीचा एक धर्म असतो की जिकडे बसून संपूर्णपणे सगळीकडे म्हणजे सगळ्या ज्या सीट्स आहेत त्या सगळ्या सीट्सवरती कुठला उमेदवार कुठल्या पक्षाचा कुठे उभा राहणार आणि मग त्याला इतर घटक पक्षांनी कशी मदत करायची, हा एक सरसकट फॉर्म्युला असतो जो ठरलेला असतो. मात्र Congress ने ज्या दबाव तंत्राचा वापर केला होता त्याच दबाव तंत्राचा उलटा बाण आता Uddhav Thackeray यांनी मुंबई कोणाची असा जर का प्रश्न विचारला, कारण मुंबईवरनं महाविकास आघाडीमध्ये प्रचंड घमासान माजलेलं होतं, मुंबईच्या जागांचा सध्या विचार झालेला नव्हता. जेमतेम दोन दोन बैठका महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांच्या झालेल्या होत्या, त्यामध्ये महाराष्ट्रातल्या बऱ्यापैकी जागांचा त्यांनी एक काय म्हणतात लेखाजोखा मांडलेला होता की कुठल्या जागा कुठल्या पक्षाला जातील, पण मुंबईवरती जरासं गाडं अडलेलं होतं. आता ह्या Uddhav Thackeray यांनी हे जे बावीस आमदार बावीस संभाव्य उमेदवार जे उभे केलेत, हे बावीस संभाव्य उमेदवार छत्तीस पैकी बावीस म्हणजे हा क्लीन स्वीप करायचा Uddhav Thackeray ंचा जो प्रयत्न आहे किंवा त्यांनी जो पलटवार केलेला आहे त्या पलटवारला आता Congress कशा पद्धतीने उत्तर देतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.